प्रशांत मोरे माळेगाव हात कुस्ती लावून घ्या. गणेशजी इंगळे साहेब
का बंद केलं सर?
मानाचा फेटा बांधून सन्मान करतात इंगळे साहेबांचा.
चार
मर्दुमकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे पोलीस खातं. आणि मर्दुमकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे गणेशजी इंगळे साहेब. नगर जिल्ह्यातले राळेगण सिद्धीजवळ त्यांचं गाव छोटस. ट्रेनिंगला होते नाशिकला. त्यावेळेला नरसिंग यादव सुद्धा त्यांच्याबरोबर ट्रेनिंगला असायचे. नोंद घ्या, नरसिंग यादवचे अतिशय जीवलग दोस्त आहे गणेशजी इंगळे साहेब आणि कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यांना. पैलवानासाठी फार मोठं योगदान आहे इंगळे साहेबांचं.
नाही इथं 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 लावायला इथं थांबा.
भारत मध्ये पट्टा रे, भारत मध्ये आज काय खायला घातलंय पोरांना? सुरुवातीपासून गदर चाललेला आहे. बारामती कुस्ती केंद्र भारत मध्ये चौधरी सरांचा पट्टा आणि युगेंद्र दादा पवार यांच्या गळ्यातील ताईत बनलेला पैलवान.
झूम करा साहेबांना, साहेबांना झूम करा.
मगरवाडी तानाजी बापू सोरटे यांचा पट्टा विजय झालेला. तानाजी बापू सोरटे फार मोठे पैलवान, मोतीबाग तालीला सरावला होते. हिंद केसरी गणपतराव आंदेकराबा. अरे वा वा वा, उलटी किनार मारली, त्याचं नाव हरनवळ, कृष्णा हरनवळ. पुण्याच्या फुलगावला फुलला, आपल्या गटात नंबर काढला आणि धाराशिवला सुद्धा कीर्तिमानी केली ते हरनवळनं. तरंगवाडीचं पोरग इंदापूर तालुक्यातलं, अशोकभाऊ चोरमलेचं मार्गदर्शन आहे त्यांना. चौदा साहेबांचं आगमन झालेला. जनार्दन चौधरी साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. डीवायएसपी गणेश इंगळे साहेब तायडे साहेब आलेले, खरोखर मानाचा फेटा बांधून त्यांचा सन्मान केलेला. दुर्लभ पैलवान माईकचा आवाज वाढवाया.
समीर.
हॅलो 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 अकरा नंबर महेश सोमने बारामती कुस्ती हात वरती का दादा ओवेकर उत्तर. एक जबरदस्त कुस्ती मैदान, उत्तर उत्तर वाढत चाललेलं मैदान बारामतीचं. निमित्त सगळ्यांचे लाडके नेते, राजकारणातले हिंद केसरी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्तानं घेतलेलं मैदान. माननीय श्री युगेंद्र दादा पवार, एक तरुण तडफदार नेतृत्व, युवकांचा आशाचा, युवकांची प्रेरणा म्हणजे युगेंद्र दादा पवार.
दिलीप पप्पा काटे
यावर्षी युगेंद्र दादा पवार यांनी महाराष्ट्र केसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी
बारामती कुस्ती खजिनदार दिलीप पप्पा स्टेजवरती या. इकडे
यांच्या कुस्त्या एक नंबरला घेतलेल्या आहे. एक विनंती आहे इथं निरोप आलेला, माऊली जमदाडे महान भारत केसरी तयारी करून आत या आणि मुंबई महापौर केसरी भारत मध्ये पैलवान आपण तयारी करून ताबडतोब आत या. लगेच कुस्ती आपली साहेबांच्या हस्ते लागणार. सागर पवार इथं उपस्थित झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी
बोला बोला बरोबर.
भारत देशाचे केंद्रीय माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचा या ठिकाणी बारामती कुस्ती संघाचे खजिनदार दिलीप बाप्पा काटे यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप बाप्पा काटे, तेही पहिला काटेवाडीचे, आणि त्यांच्या हस्ते पवार साहेबांचा सन्मान झालेला. गणेश शिंगणे साहेबांनी नरसिंग यादवचे अनेक किस्से मला मागच्या काही दिवसांपूर्वी सांगितलेले. खूप कष्टाळू पैलवान, मेहनती पैलवान नरसिंग यादव, गवळी घराण्यातला पैलवान, घरचा दुधाचा व्यवसाय आणि वडिलांनी नरसिंगला पैलवान करायचं ठरवलं आणि खरोखर नरसिंग यादवनं संपूर्ण हिंदुस्थानात नाव करून ठेवलं मुंबई.
या ठिकाणी विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त सन्माननीय ॲडव्होकेट प्रभुणे दादा यांचा सन्मान बारामती तालुका विठ्ठल सेठ मनिया यांचा सन्मान युगेंद्रदादा पवार साहेब यांच्या.
दुर्गोडे आला बघा पलीकडून शेटपाल आणि
या ठिकाणी श्रीनिवास बाबूंच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
उद्योगपती श्रीनिवास बापू पवार साहेब यांच्या हस्ते सन्मान केला जातो. किरण दादा खुजळ उपस्थित झालेले व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत आहे. मुंबई महापौर केसरी भारत मातेच्या पठ्ठ्याने विजय मिळवला.
प्रभुणे वकील यांचा सत्कार या ठिकाणी
अमोल आबा यांच्याकडून त्याला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. राजाभाऊ थोरात उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
उद्योजक श्रीनिवास बापू यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रभुणे साहेब यांचा सन्मान उद्योजक श्रीनिवास बापू यांच्या हस्ते संपन्न होतोय.
लोकांना केला होता समोर सुधाकर माने वस्ताद पाहतायत कुस्तीला. पहिला राजाभाऊ थोरात आत या, शेखर डोईफोडे आत या, शेखर भाऊ सातव उद्योजक उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
डॉक्टर राजीव शहा यांचा सन्मान दादांच्या हस्ते होतोय. डॉक्टर राजीव शहा यांचा सन्मान,
पहिलवान जयराज निकम एकेकाळचा कुशल लढवय्या पहिलवान
डॉक्टर राजीव शहा यांचा सन्मान श्रीनिवास बापू यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
जयराज निकम उपस्थित झालेला आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. हो, सुंदर उलटी किनारा मारली पोरानं.
किरणदादा गुजर यांचा सन्मान या ठिकाणी बापूंच्या हस्ते संपन्न होतोय. किरणदादा गुजर या ठिकाणी बारामती तालुका नगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय किरणदादांचा सन्मान या ठिकाणी बापूंच्या हस्ते संपन्न होतोय.
आलेल्या एक मिनिट राजू राजू एक कुस्ती दोन कुस्त्या चालू आहेत मैदानात. एक खरोखर ऐतिहासिक कुस्ती मैदान, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान.
मी सांगतो मी सांगतो तिघांची वीज बस.
मागल्या वर्षीपासून ह्या शारदा प्रांगणावरती कुस्तीचं मैदान चालू झालं. लॉकडाऊनच्या अगोदर मैदान थांबलं होतं बारामती तालुका तालीम संघाचं. लॉकडाऊन मध्ये अनेक सगळीच मैदान थांबली.
या ठिकाणी
शासन
शरद टॉयलेटचे उद्योजक माननीय श्रीनिवास बाबू पवार यांचा या ठिकाणी बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीने या ठिकाणी खजिनदार दिलीप काटे आणि धैर्यशील काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय.
दिलीप बाप्पा काटे, धैर्यशील काळे साहेब, धैर्यशील काळे साहेब पहिलवान.
संदीप गुजर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
अतिशय लढवय्या पैलवान धैर्यशील काळे साहेब.
संदीप गुजर यांचा या ठिकाणी बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीने धैर्यशील काळे या ठिकाणी सन्मान करत आहेत.
हिराचंद उर्फ पिंटू काका काळे पिंटू काळे नावाचा एक पैलवान होता गोकुळ तालमी, त्या पिंटू काळे बरोबर लढत दिलेली, टक्कर दिलेली धैर्यशील काळे पैलवान. काळे घराणं पैलवान घराणं, ज्या घराण्याला कुस्ती लाभली ते घराणं काळे घराणं.
बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत बापू जगताप यांचा या ठिकाणी बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीने सन्मान होतोय. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
चार नंबरचे पैलवान भारत मधले माऊली जमदाडे, कपडे काढून या लवकर.
पुणे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
हर्षवर्धन सदगीर तयारीला लागा, प्रकाश बनकर तयारीला लागा. एक सूरज गुळवे बारामती कुस्ती केंद्र टाकळीचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला.
बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान चेअरमन माननीय सुनीलदादा पवार यांचाही
एक
बोल की.
कुस्तीगीर संघाच्या वतीने सन्मान होतोय.
फोडून लावलेली कुस्ती आपली.
बारामती हा संपले होय.
जाधव पैलवान हात वरती का लोणे काळू. जाधव पैलवान लढतोय सूरज गुळवे बरोबर. परवा तर चिंतीचं मैदान गाजवलं, आज काय करणार बघूया. सूरज गुळवे टाकळी, करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा. त्या टाकळीचा पैलवान आहे, पण भारत मधनेचा पार्टनर आहे तो. आणि सलामीला आक्रमण झालेला आहे गुळवे पैलवान. जोडीला जोड आणि तोडीला तोड, खट्ट आणि काटा कुस्त्या. बारामतीच्या शारदा प्रांगणावरती एक जबरदस्त मैदान झालेला. एक कुस्ती बैठ्या अवस्थेत आहे समोर विनायक भाऊ शेळके पंच कुस्तीला. पलीकडं चौधरी सर आणि सुधाकर माने पंच म्हणून लागलेली. लय पुढे पुढे जाऊ नका सुधाकर माने, जरा वजनानं जास्त आहे दोघं. इकडं अमोल पवार असतात पंच म्हणून लावलेली, जनार्दन चौधरी साहेब. आणि सुंदर कब्जा घेतलेला पुणे जिल्हा स्वप्नील शेलारला पुकारलेला, लवकर या मिलिंद हरनवाला पुकारलेला भैया जाधव लवकरात बोलवा, कुस्ती लावून घ्या त्यांची.
पुणे जिल्हा पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय नाना पाटील यांचाही कुस्तीगीर संघाच्या वतीने सन्मान होतोय.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मान्य श्री विश्वासनाथ देवकाते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं सव्वीस फेब्रुवारीला हित्तत कुस्त्यांचं मैदान आहे, नोंद घ्या. पैलवान मनोज भोसले, पैलवान सचिन भोसले, पैलवान ओंकार जाधव, पैलवान पप्पू रामपत्रे जाहीर करतायत. डबल महाराष्ट्र श्री शिवराज राक्षेची कुस्ती एक नंबरला घेणार आहे आणि महाराष्ट्र श्री सिकंदर शेखची सुद्धा कुस्ती एक नंबर घेणार आहे. भारत मध्येची कुस्ती सुद्धा घेणार आहे. चला माऊली, तयारी करा लवकर या. लोकांना करून कब्जा घेतला सूरज गुळवे पैलवान. पुकारलेले एक ते पाच नंबरचे पैलवान चला लवकर, थोड्या कुस्त्या राहिलेले.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
शिवाजी कोंबडे, संतोष कदम, सुरेश माळशीकर यांच्याकडून पाचशे पाचशे रुपये बक्षीस महेश कोंबडीला तुम्ही द्या. हो, रणहलगी कडाडली राजू कुरुवाडचा माजी नगरसेवक बावीस तेवीस जणांचं कुटुंब चालवतोय हलगी.
माळेगाव देवकाते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. जय संचालक मदन देवकाते यांचा सन्मान होतोय.
बोलवलं कवडे साहेब, राजाभाऊ थोरात आत या. पुकारलेलं कुस्ती बघा. अमोल पवार असतात, पायाकडे लक्ष द्या. पायाचा मेटा पकडलेला आहे त्या सूरजनं.
संचालक यांचा संचालक योगेंद्रदादा पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. बारामती नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, माळेगाव कारखान्याचे विद्यमान संचालक योगेशभाई जगताप यांचाही योगेंद्रदादा यांच्या हस्ते सन्मान होतोय.
नितीन कोळेकर विरुद्ध सोमनाथ डोंबाळे लवकर या. प्रथमेश जाधव विरुद्ध चेतन दुर्गुडे, केशव गावडे, रोहित बुजळे, मयूर जगताप, सागर दिवटे लवकर चला.
बारामती पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुभाषप्पा डोले यांचाही सन्मान कुस्तीगीर संघाच्या वतीने योगेंद्रदादा करत आहे.
स्वप्नील शेलार खानावळ येणार का? जनार्दन काका चौधर, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व जनार्दन काका चौधर साहेबांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे. मी प्रशांत भागवत बारामतीकर, चौधर साहेब मी आपला आभारी आहे.
ॲडव्होकेट ॲडव्होकेट बर्गे साहेब यांचाही सन्मान होतोय दादांच्या हस्ते. त्याचबरोबर माळेगाव कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन या ठिकाणी ॲडव्होकेट बर्गे साहेब यांचा सन्मान होतोय. त्यानंतर माळेगाव कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन जयसिंगप्पा आटोळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
धनंजय भाऊ बिचुकले पैलवान झारगडवाडी उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
दादा एक मिनिट.
आज नॅशनलचा कॅम्प लागलेला आहे दिल्लीला, भारताची राजधानी दिल्ली. इथं उत्कर्ष भैया कॅम्पसाठी गेलेला आहे.
छत्रपती कारखान्याचे माजी चेअरमन, छत्रपती कारखान्याचे विद्यमान चेअरमन प्रशांतदादा काटे यांचा सन्मान होतोय.
राष्ट्रकुलचा सुवर्णपदक विजेता पैलवान उत्कर्ष भैया काळे तयारीसाठी दिल्लीला गेलेला आहे कॅम्पला. नोंद घ्या, युगेंद्र दादा पवार यांचा लहानपणी पासूनच जिगरबाज दोस्त, अनेक मैदानाला उत्कर्ष भैया काळे युगेंद्र दादा घेऊन असायचे, सोबत फिरायचे गाडी.
प्रमुख प्रमुख देणगीदार आहेत छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन.
आणि पवार साहेबांचा तो मानधनधारक उत्कर्ष भैया काळे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला मानधन चालू केलेलं आहे. मानधनधारक आहे शिवराज राक्षे पैलवान. असे कितीतरी पैलवान मानधनधारक आहे. थांबा एक मिनिट. करण तामखडे विटाचा पैलवान आहे तामखडे, केशव गावडे गोखळीचा. एक मिनिट. मयूर जगताप एक तुफानी ताकदीचा पैलवान झारगडवाडी गावचा, पण बारामती कुस्ती केंद्रात सराव आलाय. सागर बिरुटे पाटसचा पोरगा, धैर्यशील काळे साहेब एकेकाळचे नामांकित पैलवान पंच आहे. निखिल बाबरा इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपस्थित झालेले आहेत. निखिल बाबरा साहेबांचं हार्दिक स्वागत आहे.
बारामती तालुका दूध संघाचे माजी चेअरमन, अजितदादा वाहतूक संघटनेचे सतीश दादा तावरे यांचा सन्मान होतोय.
जोरात बोललेला अमोल मध्ये यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
सतीशजी तावरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
स्वराज गावडे गोखले हात वरती कर, आशिष दिवटे भवानीनगर. बाबरा साहेब आलेले, सागर माने पैलवान त्यांना मैदानावरती घेऊन आलेले इंदापूर.
बारामती तालुका दूध संघाचे माजी चेअरमन, अजितदादा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष सतीशजी तावरे यांचा ठिकाणी सन्मान होतोय.
ओ पंचाचा निर्णय, विनय गोकुळ निर्णय. कसबे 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 पैलवान विजय झालेला आहे, पंचाने निर्णय दिलेला आणि अमोलाबा मध्ये यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. चौधरी सरांचा पठ्ठा, मुंबई महापौर केसरी भारत मंदिरचा पठ्ठा आणि माननीय योगेंद्र दादा पवार यांच्या गळ्यातील ताईत बनलेला हा पोरगा. सुंदर कुस्त्या झालेले, कुस्त्या उरकून घ्या लवकर. शिवाजी टकले मंगळवाडी हात वरती करा. अभय चव्हाण बारामती कुस्ती केंद्र आठ नंबरची कुस्ती चालू होते. शिवाजी टकले अतिशय चांगला पोरगा, लढाऊ पोरगा, मगरवाडीला सरावला.
नितीन यांचे बागल केसरी किताबाचा मानकरी यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस सूरज गोळवेला दिलेला. प्रभाकर देशमुख साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी बक्षीस दिला. प्रभाकर देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते दिले आपला हार्दिक आणि घुटना वा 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 वा. मुंबई महापौर केसरी भारत मंदिरचा पठ्ठा मयूर जगताप, झारगडवाडी गावचा सुपुत्र, विजय मिळवलेला. असंच नगर जिल्ह्यातलं मैदान त्यानं गाजवलेलं मयूर जगतापनं. नाही, कुस्ती लागते. अभि देवकाते हात वरती. वा वा वा, एक चांगली कुस्ती आली बघा. अभि देवकाते, वागणगावचा सुपुत्र, बारामती तालुक्यातला पैलवान, सराव करतो बारामती कुस्ती केंद्र. अमर क्षीरसागर विद्याचा पैलवान. एक जबरदस्त लढत चालू झालेली. आणि खालून धोका देतोय. आतली गर्दी कमी करा. समोर व्यासपीठावरती पाहुणे आहेत, साहेब आहेत, कुस्ती दिसू द्या. समोरचे लाल फोटोग्राफर तिथं राहा. एक पैलवान लाल आखाड्यात आलेला तो क्षण टिपण्यासाठी आपलं हार्दिक स्वागत आहे. स्वप्नील शेलार पैलवान, एक इंटरनॅशनल पैलवान, आपल्या भागातला पैलवान, आपल्या भूमीतला पैलवान, डोरलेवाडी गावचा तो सुपुत्र, नितीन शेलारचा बंधू. माऊली जमदाडे भारत मधले कपडे काढून चला लवकर आत या. आता कुस्ती लगेच लागणार. यश शेवकरचा जोडीदार लगेच एक मिनिटात. विक्रम माने आला तर लगेच कुस्ती लागणार, अन्यथा कुस्ती लागणार नाही. तात्या घोरपडे उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. गर्दी एक चांगली कुस्ती, एक बघण्यासारखी कुस्ती दिली. गर्दी कमी करा. हरनवाळ पैलवान हात वरती का. मिलिंद हरनवाळ बरोबर इंदापूरचा पैलवान. हे थांब थांब, दोन मिनिट थांब जरा. आणि स्वप्नील शेलार हात वरती कर. आपल्या तालुक्यातला पैलवान, आपल्या भूमीतला पैलवान, आपल्या पांढरीचा पैलवान, फार मोठं नाव केले डोरलेवाडीचं बारामती तालुक्यात या पोरानं. महाराष्ट्र चॅम्पियन आहे, पण एक इंटरनॅशनल परदेश गाजून आलेला पोरगा आहे तो. त्याच्या दिसण्यावर जाऊ नका.
उत्कर्ष भैया काळेचा जिगरबाज दोस्त आहे तो. आणि तो पलीकडला हरणावाला तो कमी नाही, तोही तेवढ्या तोला मोलाचा. आणि स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलं त्या हरणावाळनं. भारत मधले माऊली जमदाडे आत या लवकर, आज लवकर या कुस्ती लगेच लागणार आहे. शाबास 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 शाबास. हो हे राजू, मानले हलवू नको, सारखा माणूस हलवतो. दहा नंबरची कुस्ती चालू झाली. अक्षय राऊत आणि ऋतुराज सपकाळ, भैया जाधव पंच त्या कुस्तीला. भारत माऊली लवकर या, हर्षवर्धन प्रकाश तयार रहा, शिवराज राक्षस सोनू कुमार तयार रहा, सिकंदर शेख मंदिर खत्री तयार रहा. तात्या घोरपडे पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेले आज. एकनाथ मामा पलंगे उपस्थित आहेत. त्यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मामा, मी आपला आभारी. देवराज कदम आला, हात उपत्रे देवा, भारत मधलेचा पार्टनर आहे आणि विरुद्ध नाव काय निलेश अक्षय चव्हाण. कुठं करतोस? विट्याला, चंद्रहार पाटलाच्या गावचा बैला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. दोन हजार सात ला औरंगाबादचं अधिवेशन गाजवलं आणि सांगली जिल्ह्याला मानाची महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली चंद्रहार पाटलांनी. दोन हजार आठ ला कडेगावचं अधिवेशन गाजवलं आणि डबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी झाला चंद्रहार पाटील. विट्याजवळचा पैलवान भाळवणी गावचा, न्यू मोतीबाग तालमीला सरावला होता. हिंद केसरी अर्जुनी पुरस्कार ते मानकरी. हे फोटोग्राफर फिरत राजू. एक दादा तू करतो, दादा एक मिनिट फक्त वेळ. हे पंचाचं ऐकावं लागेल पहिलवान. पंचाबरोबर हुल्लड करायची नाही. विटा, ए विटा, मराठी कळतंय ना? हे विट्याचं मैदान नाही, बारामतीचं मैदान आहे. तिथं ऐकावं लागतं पंचाचं. आणि देवानं कब्जा घेतलेला एकशे वीस किलोचा बोजा पाठीवर बसला गड्या आणि पकडलीचा. अरे बापरे, बच गया लेकिन पकडा गया. समोरून चड्डी पकडली, शिखर शिंगणापूरची गोल गोटी येते.
कसंही पकडा सापडत नाही. भारत मध्ये टक्कर देतोय रोज त्याला आखाड्या. हा पैलवान, एक मिनिट राजू, योगेंद्र दादा पवार यांच्या गळ्यातील ताईत बनलेला आहे देवा कदम. स्वप्नील शेलारना कीर्तिमानी केली, विजय मिळवला. इंटरनॅशनल पैलवान, टाळ्या करा सगळ्यांनी स्वप्नीलसाठी. हे बघा, भारत मध्ये माऊली जमदाडे, हर्षवर्धन सग्गी, प्रकाश बनकर, शिवराज राक्षे, सोनू कुमार, सिकंदर शेख, मंजित खत्री पाच मिनिटात तयारी करून आखाड्याच्या जवळ या. एक नंबरच्या दोन कुस्त्या लागणार आहेत. सिकंदर आणि मंजित आणि शिवराज आणि सोनू या दोन कुस्त्या एका वेळेला लागणार आहेत. आणि हर्षवर्धन आणि प्रकाश आपण लवकर या. भारत मध्ये माऊली जमदाडे लवकर या. हो, बोलवलं, पुकार दिला आणि प्यावानं उचललं रे उचललं, पण विट्याचा पैलवान आहे, तो काही कमी नाही का? रोहन जाधवला अमोल मध्ये, अमोल आबा मध्ये यांच्याकडून दोनशे रुपये देतो. इतकी गर्दी कर. बा, विनायक भाऊ.